अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
हेमंत गोडसे यांनी जागा सोडली तर उमेदवारीसाठी विचार करता येईल -छगन भुजबळ. लोकसभेच्या निवडणुकीकरिता भुजबळांचे नाव देखील यादीत असल्याबाबत भुजबळ यांना विचारले असता भुजबळ म्हणाले की, नाव आहे की नाही याबाबत मला कोणते माहिती नाही. मात्र मी व समीर भुजबळ यांनी देखील अनेक कामे केली आहेत. शिंदे यांच्या गटातून हेमंत गोडसे उमेदवारी करत असून त्यांनी जर जागा सोडली तर मला देखील विचार करता येईल, अशी प्रतिक्रिया मंत्री छगन भुजबळ यांनी येवला येथे दौऱ्यावर आले असताना दिली.
नाही म्हणतो काही त्यांना काहीच अडचण नाही. एक तर काय, ही रिझर्व्ह सीट आहे आदिवासी समाजांसाठी, त्यामध्ये भारतीताई एक महिला आहेत, हा त्यांचा प्लस पॉईंट आहे. आणि परत डॉक्टर आहेत, म्हणजे आदिवासी समाजामध्ये महिला आणि डॉक्टर या ज्या पात्रतेची व्यक्ती सापडणं कठीण असतं ना, आणि ती त्यांना त्यामुळे आहेत त्याप्रमाणे, त्यामुळे तर पन्नास पहिल्यांदाच त्यांना जे आहे राज्यमंत्रीसुद्धा करण्यात आलं देशाचं आरोग्य राज्यमंत्री. मला वाटत नाही की त्यांना काही अडचण आहे आपल्या मतदारसंघामध्ये. आता ते जाणार न जाणार, जाणार न जाणार, तळ्यात मळ्यात असे काही लोक आहेत काय, तर ते आता दोन चार दिवसामध्ये ते सगळं काही आता स्पष्ट होईल, कोण म्हणतं जाणार आहे, कोण म्हणतं नाही जाणार आहे, असं चालू आहे. आता ह्या निवडणुकांमध्ये जागा वाटप झाल्यानंतर सीट वाटपांच्या वेळेला कोण कुठे जात आहे, कोण कुठे जात आहे, शिवसेनेतले शिंदेच जातात, शिंदेतले आणखी कुठे जातात, राष्ट्रवादीचे इकडे जातात, शरद पवारांचे तिकडे जातात, अजित पवारांचे तिकडे जातात, हे सगळं आता होणार. आणि प्रत्येक निवडणुकीला काही लोक इकडे तिकडे इकडे तिकडे होत असतात. तर ते आता फायनली ज्या ज्या येत्या आठ दिवसामध्ये ज्यांना कुठे जे काही जायचं असेल ते जातील आणि निवडणुकीला उभं राहायचं असेल निवडणुकीला उभं राहतील. ते काही मला काय माहिती नाही भुजबळ साहेबांचं नाव आहे की नाही, कुणाचं नाव आहे आणि कुणाचं नाव, ज्याचं नाव असेल त्याचं काम करायचं.
उमेदवारीसाठी उमेदवारी
हां,
उमेदवारी उमेदवारी तुम्हाला मिळू शकते का लोकसभा यादीमध्ये?
उमेदवारीसाठी त्या यादीमध्ये तुमचं नाव असेल का उमेदवारीसाठी?
आता उम मला कल्पना नाही उमेदवारीसाठी माझं नाव आहे की नाही, असू पण शकतं नसू पण शकतं. असलं तर हे येवल्याचे लोक काय म्हणतायत ते त्यांना विचारा, ते सोड सोडायला किती तयार आहे.
ते अगोदर मागच्या वेळा असं तमाशा झाला होता, नाही नाही म्हणून. परंतु जर असं आहे की हे तर नक्कीच आहे की इतरांप्रमाणे काय भुजबळ, समीर भुजबळ असतील, त्यांनीसुद्धा अतिशय चांगलं काम केलेलं आहे. दोन हजार नऊमध्ये आम्ही दोघांनी मिळून म्हणजे नाशिक शहरामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये उत्तम काम केलेलं आहे. एअरपोर्ट असेल, पोर्ट क्लब असेल, सप्तशृंगी गडावरची फ्युनिक्युलर ट्रॉली असेल, हे मुंबई नाशिक रोड्स असतील, फ्लायओव्हर ब्रिजेस असतील, हे अनेक मागच्या वेळेला असलेला कुंभमेळा, तर inner ring road, outer ring road, असे अनेक कामं जे आम्ही केलेली आहेत. त्याच्यामुळे असं काही नाही की आमचा अगदीच काही विचार होऊ शकत नाही. पण आता आहे की तिथे शिंदेंचे जे हेमंत गोडसे अगोदर निवडून आलेले आहेत, त्यांनी जर जागा सोडली, सोडावी म्हणून प्रयत्न आमचे आहेत, तर मग विचार करता येईल.
सर, आणि शेवटचा प्रश्न.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.